नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकर ननवरे. आज आम्ही या ठिकाणी साखळी उपोषणासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. खरं तर साखळी उपोषण करण्याची वेळ वकिलांवर आज आलेली आहे, ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. चार दिवसापूर्वी अहमदनगर तालुक्यातील राहुरी येथे जे आमचे वकील बांधव ॲडव्होकेट राजाराम आव्हाड आढाव तसेच त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव यांचा अतिशय निघृणपणे त्यांना किडनॅप करून, त्यांची हत्या करून, त्यांचा मृतदेह मृतदेहाला दगड बांधून विहिरीमध्ये टाकून दिला, अशी अतिशय निर्घृणपणे या वकिलांची हत्या झालेली आहे. ही पहिलीच घटना नाही. मागील वर्षी देखील सोलापूर येथील ॲडव्होकेट राजेश कांबळे यांचा देखील अशाच प्रकारे खून करण्यात आलेला होता. हा अन्याय वकील कधीपर्यंत कितपर्यंत सहन करणार आहेत? यासाठी प्रशासनाकडे आम्ही मागणी करतोय की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा लागू करण्यात यावा. आज डॉक्टर प्रोटेक्शन ॲक्ट आहे, पत्रकार संरक्षण कायदा आहे, त्याचप्रमाणे वकील संरक्षण कायदा देखील पास झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. तसेच जो अहमदनगरमध्ये जो प्रकार झालेला आहे त्या प्रकारामध्ये सखोल चौकशी करून त्यातील आरोपींना फाशी शिक्षा झाली पाहिजे. तसेच सदरचं प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपींना तात्काळ फाशी द्यावी अशी आमची मागणी आहे. तरी साखळी उपोषणाचा उद्देश या ठिकाणी वकील संरक्षण कायदा पास होणं गरजेचं आहे, हीच आमची मागणी आहे. धन्यवाद.
मी ॲडव्होकेट गणेश हांडे, सदस्य, बार्शी वकील संघ. मी आज आपल्याला के डी एम न्यूजच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो, यापूर्वीच्या आंदोलनाची तर माहिती आम्हाला आमचे सिनियर वकील शंकर नरवडे यांनी दिलेली आहे. मी एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो की शासनानं जर याची दखल नाही घेतली तर या आंदोलनाचं तीव्र आंदोलनात रूपांतर होईल आणि या शासनानं दखल घेऊन आमच्या वकील संघाचा वकील संरक्षण कायदा लवकरात लवकर अंमलात आणावा, जो लोकसभेमध्ये प्रलंबित ठेवलेला आहे. एवढी मी मागणी आपल्या माध्यमातून या सरकारला करू इच्छितो.